हॅलो फ्रेंड्स, आज मी चकोल्या बनवत आहे. चकोल्या म्हणजे कोणी डाळीचे मुटके पण म्हणतात, आमच्याकडे ह्याला चकोल्या म्हणतात. आधी तर डाळ टाकायची, मग पीठ मळून घ्यायचं घट्टसर. पुन्हा असा पिठाचा उंडा घेऊन त्याला लाटून घ्यायचं, मग त्याचे असे काप पाडायचे. एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं गरम, असे काप करून परत ह्याला असे काप करून घ्यायचे. एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून थोडे जिरे टाकून लसूण टाकून पाणी गरम करायला ठेवायचं. पुन्हा उकळी आल्यानंतर हे जे चकोल्या बनवलेले असे लाटून घेतलेले आहेत ना, ह्याला त्या उकळत्या पाण्यात टाकून द्यायचं. हे बघू शकता, मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून जिरे टाकून त्याची फोडणी केलेली आहे. आता त्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे हे कापून घेतलेलं आहे चपातीचं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये परत उकळी आल्यानंतर डाळ टाकून घ्यायची तुरीची शिजलेली, मग खायला घ्यायचं. बघू शकता तुम्ही, हे असं मोकळं मोकळं एकदम टाकून द्यायचं त्याच्यात चिरून. आपल्या चपातीची काप करून असं मोकळे मोकळे असे टाकून द्यायचं. एवढं खायला चांगलं लागतं हे, एकदम मस्त. दुधाभर खायचं पुन्हा. असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि चपात्या चपात्याचं जे पीठ आहे ना ते घट्टसर मळून घ्यायचं, पातळ मळायचं नाही. पातळ मळल्यानंतर ते शि शिजत नाही व्यवस्थित. चला तर आपल्याला ह्या सर्व पिठाच्या अशाच काप करून घ्यायचे आहेत. आणि तुरीची डाळ अशी घट्टसर पाहिजे, मस्त अशी शिजलेली, त्याला फेटून घ्यायचं. पुन्हा ह्या पाण्यात टाकून द्यायचं फोडणीच्या. पुन्हा असं पळीनं मस्त एकदा हलवून घ्यायचं.
आणि तुम्ही बघू शकता, मी एका पातेल्यामध्ये भुईमुगाच्या ओल्या शेंगा उकडत टाकल्या आहेत मीठ टाकून. स्त्रियांचा दिवस म्हणजे ना दिवसभर कामातच जातो. सकाळी भांडी, पुन्हा दुपारी भांडे, पुन्हा सायंकाळी भांडे, पुन्हा स्वयंपाक, पुन्हा कपडे, पुन्हा फरशी पुसणे, झाडू काढणे, दिवसभर हा संपूर्ण कामातच जातो. त्यातल्या त्यात आम्ही शेतामध्ये माळवं केलेले आहे. त्याच्यामध्ये कांदे, लसूण, हिरव्या मिरच्या, टमॅटो, शिमला मिरची, दोडकं, गवारीची शेंग, भेंडी, कद्दू आणि चवळी, कोथिंबीर हे संपूर्ण आम्ही आम्ही शेतामध्ये माळव करून ठेवलेलं आहे. गाजर आमच्या शेतामध्ये संपूर्ण असं आम्ही बाहेरून भाजीपालाच आणत नाही. असे मस्त छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि मस्त शिजाय टाकायचं. एवढं छान लागतं नाही खायला, एकदा खाऊन बघा, पुन्हा सांगा. अशी मस्त उकळी फुटू द्यायची आणि शिजत घालायचं. मस्त घट्टसर शिजून घ्यायचं आणि मग एका प्लेटमध्ये काढायचं, त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि खायला घ्यायचं. कोणाला साखर आवडत असली तर साखर पण घेऊन खायची वरती आणि एक चमचा तूप टाकायचं. आमच्या तर काय घरचंच तूप आहे म्हणून. माझ्या खाना खजानामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी नवीन व्हिडिओ बनवत आहे. काही चुकी झाली असेल तर माफी असावी.